भद्रा मारुती मंदिर येथे हनुमान जयंती उत्सवाची जय्यत तयारी पूर्ण झाली असून या संदर्भात पत्रकार परिषदेमध्ये संस्थांच्या वतीने माहिती देण्यात आली. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मिठू पाटील बारगळ, उपाध्यक्ष बाबासाहेब बारगळ, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र जोंधळे, सचिव कचरू पाटील बारगळ आदींची उपस्थिती होती.
या हनुमान जयंतीची तयारी बरीचशी आता 90-95% पूर्ण झाली आहे. जवळजवळ 25,000 स्क्वेअर फूटचा मंडप लावला. भाविकाकरता 2 RO प्लांटसुद्धा तयार आहे इथं आणि सिक्युरिटी गार्ड कमीत कमी 50 ते 60 सिक्युरिटी गार्डला ऑर्डर दिली आणि पाण्याची त्यांना उन्हाची अगदी पूर्ण व्यवस्था केली आणि कोणालाच अशी तकलीफ व्हावी नाही भाविकाला ही दक्षता घेऊन आणि पूर्ण एक दवाखान्याची मेडिकलची गाडीसुद्धा बोलवली. एक टीम आहे इथं मेडिकलची आणि त्यांना पाण्याची सोय, दर्शनाची सोय आणि कुठला त्रास होणार नाही याची पूर्ण आम्ही दक्षता घेऊ. 10 ते 15 लाख लोक हनुमान जन्मोत्सवाला इथं दर्शन करतील असा आमचा अंदाज आहे. त्या दिवशी रामगिरी महाराजाचं कीर्तन आणि ते झाल्यानंतर महाप्रसाद जवळजवळ 11 क्विंटल बुंदी आणि 7 क्विंटल मसाला भात हे आम्ही गावरान तुपात करण्याचं ठरलं आहे. सामान मटेरियल पूर्ण येऊन पडलं. उद्यापासून स्वयंपाकाला सुरुवात होते.
मोठ्या मंडपामध्ये आपल्याकडं जे मंडप दिलेलं आहे त्या मंडपमध्ये रामगिरी महाराजाचं शेवटचं कीर्तन हे ठेवलेलं आहे आणि महाप्रसादाचा जो नियोजन केलेलं आहे ते 11 क्विंटल साखरेचं आणि गावरान तुपामध्ये आपण त्याचं यावर्षी नियोजन करून संस्थांना एक नवीन उपक्रम राबवण्याचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. तर त्यासाठी हे तर रामगिरी महाराज 7 दिवस 7 महाराजाचं कीर्तन होणार आहे, झाले, चालू आहे आणि होणार आहे. आणि त्याबद्दल मी जे इथं सर्व संस्थांनाही केलं आणि भाविकांना जे तर शिस्तीत पद्धतीनं दर्शन घ्यावा आणि संस्थान त्याची व्यवस्था पाहिजे तशी त्या पद्धतीने करेल, पाण्याची व्यवस्था करेल, महाप्रसादाची तर व्यवस्था आहेच.
भाविकाला काय आवाहन करणार?
भाविकांना सहकार्य करावं.
भाविकांनी सहकार्य करावं असं.
श्री हनुमान जन्म उत्सवानिमित्त भद्रा मारुती संस्थानने एक 8 दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह सालाबादप्रमाणे या ठिकाणी भद्रा मारुतीच्या स्थानावर चालू आहे. या ठिकाणी साधारणतः हनुमान जयंतीला 11 ते 12 लाख लोक येण्याचा संभव आहे आणि त्या दृष्टिकोनाने अध्यक्ष विश्वस्त मंडळाने या ठिकाणी बरेचसे व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. साधारणतः 150 बाय 300चा मंडप या ठिकाणी दिलेला आहे. पाणी पिण्याची व्यवस्था आहे, 108 नंबरची ॲम्ब्युलन्स या ठिकाणी आहे, मेडिकल व्यवस्था आहे, अन्नदानाची व्यवस्था आहे आणि भक्तांचं दर्शन सुलभ व्हावं या दृष्टिकोनातून सुरक्षा व्यवस्था पोलीस प्रशासनाने अतिशय चांगल्या पद्धतीने इथं बंदोबस्त लावण्याचं ठरवलेलं आहे. संस्थाने 50 ते 60 सुरक्षा रक्षक या ठिकाणी नेमणूक केलेली आहे आणि बऱ्याचशा व्यवस्था या ठिकाणी भाविकांच्या दृष्टिकोनातून होणार आहे. आणि हनुमान जन्म उत्सव सकाळी साधारणतः 4 वाजता भद्रा मारुतीचा या ठिकाणी अभिषेक सुरू होईल आणि साधारणतः 5:45 ते 6च्या दरम्यान हनुमान जन्म उत्सव मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरा होईल.